नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIचा रेसिपी आहे घेवर. घेवर भरपूर जण म्हणतात की घेवर घरी बनवता येत नाही किंवा त्यांना खूप जास्त मेहनत लागते किंवा साहित्य लागते बनवायला, पण असं अजिबात नाही आहे. हे घरच्याच आपल्या किचनमध्ये जे अवेलेबल असतात वस्तू, त्याच वस्तूमधून ही बनणारी रेसिपी आहे आणि अगदी साधी सुधी रेसिपी आहे. काही मेहनत लागत नाही किंवा आपल्याने बनणार नाही, आपल्याने करणं होत नाही असातला काहीही विषय नाही आहे. तुम्ही जर माझ्या पद्धतीने बनवाल तर नक्की तुमच्या घरच्या घरी तुम्ही घेवर बनवू शकता. आणि मार्केटमध्ये ही खूप महागडी डिश आहे आणि खूप रिच डिश आहे. तर मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर खूप महागडी येतात, त्यामुळं आपण ही आज MANUU KI RASOIमध्ये बनवू, घरच्या घरी बनवू आणि एकदम आपल्या किचनमध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यामधूनच बनवून. तर बनवून राहत्यासाठी MANUU KI RASOIमध्ये. आणि जर का तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर लाईक करायलासुद्धा विसरायचं नाही आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये सुद्धा शेअर करायला बिलकुल विसरू नका. ते यासाठी की आपले नवीन नवीन रेसिपी MANUU KI RASOIमध्ये येत असते, तर आपल्या सर्वांसोबत ते मी शेअर करत असते, तर त्याचं नोटिफिकेशन पण तुम्हाला येऊन जाईल. त्यासाठी तुम्ही आधी बेल आयकन पण दाबायला विसरू नका. तर आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर चला MANUU KI RASOIमध्ये जाऊ आपण आणि आजची रेसिपी बघून घेऊया. तर त्यासाठी मी असं पसरट भांडं घेतलेलं आहे इथे आणि तिथे 3 टेबलस्पून मी तूप टाकत आहे. देसी घरचं गाईचं तूप आहे, तर 3 टेबलस्पून टाकत आहे. तर बघू शकता याप्रमाणे. आणि मेजरमेंट बरोबर घ्यायचं आहे. मेजरमेंट अगर बरोबर झालं तर आपली रेसिपी बिलकुल चुकत नाही. तर 3 टेबलस्पून मी तूप टाकलेलं आहे आणि इथे काही आईस क्यूब टाकलेला आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे असं गोल गोल राऊंड राऊंडमध्ये फिरवायचं आहे. तर बघू शकताय हळूहळू हे जे तूप आहे ते आपलं घट्ट व्हायला लागेल, क्रीम फॉर्ममध्ये यायला लागेल आणि त्याचा कलरसुद्धा चेंज होईल. तर एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवायचं आहे आणि अवतीभोवती असं इकडून तिकडून नाही करायचं, बिलकुल एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरवायचं आहे. थोडी मेहनत लागते, हात पण दुखते, पण रेसिपी आपली छान बनते, हे एकदम परफेक्ट रेसिपी बनते. तर या प्रकारे परत आपण याला फिरवत राहायचं आणि जे आजूबाजूला क्रीम जमा झालेली आहे ते आपण एकत्र करून घ्यायची आहे. तर बघू शकता या प्रकारे आणि याच पद्धतीने परत परत त्याला फिरवायचं आहे. आपण हे प्रोसिजर कमीत कमी 7 ते 8 मिनटं करायची आहे. तर बघा हाताला वगैरे पूर्ण चिटकलेलं आहे हे तूप. तर आणि यामध्ये जे पाणी आलेलं आहे तर पाणी आपल्याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर बघा, हे पाणी तुपामधलं आणि आईसचं हे पाणी निघालेलं आहे. तर सेम प्रोसिजर आपण परत करून घेऊया, साधारणतः 2 मिनटं. परत त्याला सेम डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे, उलटंसुलटं फिरवायचं नाही आहे. खूप छान असे घेवर बनवून तयार होते. जर तुम्ही या पद्धतीने बनवाल तर नक्की तुम्हाला बनवता येईल आणि घरच्या घरी तुम्ही या घेवरचा आस्वाद घेऊ शकाल. तर बघू शकता, हे क्रीम हळूहळू तूप आपला क्रीम साईड म्हणजे फॉर्ममध्ये आलेला आहे आणि परत त्यामध्ये पाणी जमा होतं, तर ते पाणी आपल्याला वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकताय या प्रकारे. आणि आता काय करायचं आहे, जे त्यामध्ये आईस राहिलेलं आहे ते आईस पण आपण वेगळं काढून घेऊया त्यातलं आणि थोडं फिरवून घेऊया त्याला. तर या प्रकारे आपल्याला फिरवायचं आहे. वेळ लागतो या प्रोसिजरला, पण करायचं आहे आपल्याला ते. हीच सर्वात महत्त्वाची प्रोसिजर आहे आपली घेवरची, सर्वात महत्त्वाची आणि सर्वात कठीण आणि हात दुखते खूप जास्त यामध्ये, मान्य आहे, पण आपल्याला हे करावं लागेल. जितके वेळा तुम्ही हे गोल फिरवता तितके वेळा पाणी याचं निघतं. आणि आपण आता आईस क्यूबसुद्धा वेगळे काढून घेतलेले आहे आणि जेवढं पाणी त्यामध्ये आलेलं आहे ते पूर्ण पाणीसुद्धा वेगळं काढून घेतलेलं आहे. तर बघा, ही डिश साधारणतः श्रावण महिन्यामध्ये जास्त बनवल्या जाते. जसं राखी वगैरे येतात ना, राखी वगैरे येतात त्या श्रावणमध्ये हिंदी सायडर लोकांचे, राजपूत लोकांचे खूप सारे सण येतात, तर त्यावेळी हे लोकं घेवर बनवतात. तर आपण आज इथे बनवणार आहे, जेणेकरून आता या राखीला वगैरे आपण सगळे बनवून शकलो पाहिजे यासाठी. तर बघा, हे असं घट्टसं क्रीम तयार झालेलं आहे तुपाचं आणि कलरसुद्धा याचा पांढरा झालेला आहे. तर या पद्धतीनेच आपल्याला इथे पाहिजे आहे. आणि आजूबाजूला जे चिकटलेलं आहे ते सर्व आपण इथे काढून घेणार आहे आणि परत त्याला थोडं फिरवणार आहे, जे फ्लफी करून घ्यायचं. जे टाईट क्रीम बनलेली आहे, घट्ट क्रीम बनलेली आहे, तर त्या क्रीमला आपण पुन्हा एकदा असं गोल राऊंड राऊंडमध्येच फिरवणार आहे आणि त्याला फ्लफी करून घेणार आहे, एकदम हलकं करून घेणार आहे. आणि आता हे जे आजूबाजूला पूर्ण चिकटलेलं आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही सर्व एकत्र करून घ्या. हातालासुद्धा लागलेलं आहे आणि या भांड्यालासुद्धा लागलेलं आहे, तर ते आपण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतरची प्रोसिजर आपण घेऊ. मी इथे 1 कप मैदा घेतलेला आहे. मेजरमेंट परफेक्ट घ्यायचं आहे, तर 1 कप मी मैदा घेतलेला आहे आणि 1 कप मैदा आपण हळूहळू टाकायचा आहे, 2 ते 3 वेळा. एकदा मी मैदा टाकलेला आहे आणि इथे मी आईसचं पाणी घेतलेलं आहे, थंडगार. साधारण पाणी वापरायचं नाही, आईसचं थंडगार पाणी वापरायचं आहे. आणि थोडा मैदा टाकलेला आहे आणि थोडंसं थंड पाणी टाकलेलं आहे. परत त्याच प्रोसिजरने आपल्याला इथे हे फिरवायचं आहे, मैदा आणि क्रीम. आणि परत फिरवून झाला की जो वाचलेला मैदा होता ते परत अर्धा टाकायचा आहे, अर्धा थांबवायचा आहे आणि थंडगार पाणी टाकून आपण त्याला पुन्हा त्याच प्रोसिजरमध्ये फिरवायचं आहे, जेणेकरून त्याचीसुद्धा एक क्रीम फॉर्ममध्ये आले पाहिजे आहे. तर याच पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये परत फिरवायचं आहे. नेहमी नेहमी एकच सांगते की एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे, कारण उलटसुलट जर केलं तर ते रेसिपी चुकू शकते, म्हणून एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवायचं आहे. तर जो वाचलेला मैदा आहे तो पूर्ण टाकायचा आहे, एकदाच पूर्ण टाकून घ्यायचा आहे आणि परत पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण देता येणार नाही, कारण की जेवढं लागतं आहे मैद्याला तेवढंच पाणी टाकायचं आहे. पाण्याचं इथे आपण प्रमाण दिलेलं नाही आहे. मेजरमेंटवर लक्ष ठेवायचं आहे आणि या प्रोसिजरवर लक्ष ठेवायचं आहे जे आपण आता करत आहोत. तर परत त्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आणि गोल फिरवायचं आहे. हे कमीत कमी 5 ते 7 मिनटं आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. त्यामुळं काय होतं की जे आपलं मिश्रण आहे, पूर्ण स्ट्रक्चर आहे, ते आपलं क्रीम स्ट्रक्चरमध्ये येतं आणि फ्लफी होतो, एकदम हलकं होऊन जातं. तर याच पद्धतीनं आपल्याला परत फिरवायचं आहे. हात दुखते, माझा पण खूप दुखला होता हात, पण आता काय करणार, आपल्याला रेसिपी पण बनवायची आहे आणि ते टेस्टी टेस्टी छान छान झाली पाहिजे, यासाठी तेवढी तर मेहनत करावंच लागेल. तर बघू शकता या प्रकार. तर त्यानंतर वाचलेला पूर्ण जो मैदा आहे तो पूर्ण आपण एकत्र गाळून घ्यायचा आहे, कारण हे घट्ट आहे. घट्ट असल्यामुळं आपल्या पूर्ण चाळणीतून पडत नाही, तर हळूहळू याला हलवून गाळून घ्यायचं आहे. आणि गाळण्याची प्रोसिजर खूप महत्त्वाची आहे, कारण की यामध्ये आपल्याला लम्प्स काहीच नको आहे, पूर्ण लम्प्स निघाले पाहिजे आहे, कारण मैदा आपण गाळून घेतलेला नव्हता आणि तूप जे आपण क्रीम बनवतो ते क्रीमसुद्धा एकदम जमलेली असते, त्यामुळे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर आपण ते आता 5 मिनटासाठी आपण फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवू, फ्रीजरमध्ये नाही ठेवायचे आहे. आणि रबडीसाठी मी दूध पण गरम करायला ठेवलं आहे, साधारणतः 1 लिटर मी दूध घेतलेलं आहे, त्याची आपण रबडी बनवून घेणार आहे. तर बघा आपलं मिश्रण असं तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण मी बाकीचे प्रोसिजर करेपर्यंत फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आणि आता एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे मी, तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, तसं तर हे पूर्ण तुपातली प्रोसिजर आहे आणि रेसिपी आहे. आणि असं एक मी रिंग कढईमध्ये ठेवून घेतलेलं आहे. काय होतं की असं जेव्हा आपण टाकतोय तर आपल्या हातावर ते तेल उडण्याची शक्यता असते म्हणून, आणि तो राऊंड पण बरोबर येणार नाही, म्हणून असं जर रिंग आपल्याकडे असणार तर रिंग घ्यायचं आहे आणि थोडं थोडं आपल्याला इथे ते मिश्रण टाकायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा मी मिश्रण किती घेत आहे.
तर थोडं थोडं अगदी आपल्याला टाकायचं आहे आणि असा एक रॉड घ्यायचा आहे. मी इथे रवी घेतलेली आहे, जी डाळ घोटणी असते आपली, ती रवी घेतलेली आहे आणि त्यांनी आपल्याला मध्ये एकदम होल करायचा आहे. तर या प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि सेम प्रोसिजरने आपल्याला दुसरा घेवरसुद्धा करून घ्यायचा आहे. याला उलट पुलट काही करायचं नाही आहे आणि याला लवकर हलवायचं नाही आहे, बस आपल्याला मध्ये होल करू. आणि त्यानंतरचे बघा आपलं घेवर असं बनवून तयार आहे, एकदम जाळीदार. तर हलक्या हाताने लवकर तुटतात हे, मग हलक्या हाताने आपण त्या रॉडच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे बाहेर. तर त्याच पद्धतीने आपण दुसरी प्रोसिजर पण करायची आहे. तर त्यानंतर मी इथे जे 1 लिटर दूध घेतलेलं होतं ते अर्धं झालेलं होतं. अर्धं झाल्यानंतर आपण इथे साखर टाकून घेतली. मी 1 वाटी साखर टाकलेली आहे, कारण रबडी गोडच असते. तर मी 1 वाटी साखर टाकली आणि त्याला पुन्हा घट्ट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे पाक ठेवलेला आहे करायला. तर पाक आपला बघू शकता एक तरी पाक आहे. तर पाकासाठी पण प्रमाण म्हणजे 1 वाटी मी साखर घेतलेली आहे, तर अर्ध वाटी पाणी घेतलेलं आहे. तर एक तरी पाक येऊ द्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे जी आपण बनवून घेतलेली रबडी आहे ते रबडी बनवून तयार आहे. तर दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि फ्लेवरसाठी मी इथे विलायची पावडर टाकलेला आहे, ड्रायफ्रूट्स पण टाकत आहे. आणि हे सुद्धा आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे फ्रीझरमध्ये ठेवून. आणि बघू शकता आणि याचं असेंबल कसं करायचं ते दाखवून घेऊ आपण, पाहून घेऊया. तर मी एका प्लेटमध्ये हे घेवर काढून घेतलेले आहे. आणि त्यानंतर जे आपण चासणी बनवून घेतलेली होती, पाक बनवून घेतला होता, तो आपण एक एक चम्मचनी असा थोडा पसरवून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही अगर इथे रबडी टाकायचं नसेल तुम्हाला तर तुम्ही आईस्क्रीमसुद्धा टाकू शकता, पण चासणी टाकणं गरजेचं आहे. चासणी लावल्यानंतर आपण इथे आईस्क्रीमसुद्धा लावू शकतो, कुठल्याही फ्लेवरचे तुम्ही आईस्क्रीम इथे वापरू शकता. पण मी आज इथे रबडी लावलेली आहे. ट्रेडिशनल जशी ही डिश आहे तर ट्रेडिशनली जसं याला रबडीच लावत असते, रबडीच टाकत असते यावर, तर मी सुद्धा रबडी केली आहे. तुम्ही आईस्क्रीमसुद्धा लावायची असेल तर लावू शकता. तर या प्रकारे आपल्याला चासणी लावल्याच्या नंतर, पाक लावल्याच्या नंतर रबडी लावून घ्यायची आहे. एकदम टेस्टी आणि एकदम सुंदर अशी रेसिपी बनते, तुम्ही नक्की ट्राय करा आणि नक्की तुम्हा सर्वांना आवडेल. मी तर घरी बनवल्यावर सर्वांनीच तारीफ केली, सर्वांनाच खूप आवडली आणि सर्वांना आश्चर्य झालं की इतकं छान घरी बनवता येते म्हणून. तर अशी पद्धतीने मी ही रेसिपी बनवून सर्वांना खाऊ घातली. तुम्हीसुद्धा बनवा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आवडली असेल तर माझ्या रेसिपीला म्हणजेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.